दया तूच केली.
तुझी अनंता दया तूच केली.
गुरु माऊली आज भेटीस आली.
माऊली आज भेटीस आली.
प्रभू धन्य झालो, प्रभू धन्य झालो.
धन्य झालो प्रभू धन्य झालो.
श्री गुरु भेटीमुळे मी निवालो.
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 सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. गुरुरायाचे करूया पूजन, गुरुरायाचे करूया पूजन. ओवाळूनी आरती आरती. ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु
मज लाभो जन्मी.
गाऊ तयांची स्तुती, गाऊ तयांची स्तुती. ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु
मज लाभो जन्मी.
ज्ञानाचे भांडार लाभले,
ज्ञानाचे भांडार लाभले.
वैराग्याचे धनी, वैराग्याचे धनी. प्रेम जिव्हाळा असे अंतरी, प्रेम जिव्हाळा असे अंतरी. वर्णुतया मी किती, ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु मज
लाभो जन्मी.
अज्ञानाते दूर करोनी,
अज्ञानाते दूर करोनी.
लाविले सन्मार्गी, लाविले सन्मार्गी. धडे गिराविले ब्रह्मविद्येचे, धडे गिराविले ब्रह्मविद्येचे, केली योग्य गती. ऐसे गुरु मज लाभो जन्मी,
ऐसे गुरु मज लाभो जन्मी।
थोर भाग्याचे आम्ही म्हणून,
थोर भाग्याचे आम्ही म्हणून।
गुरुसेवा घडली,
गुरुसेवा घडली।
ज्योत भक्तीची ठेवा अंतरी, ज्योत भक्तीची ठेवा अंतरी, नेईल प्रेमा प्रती. ऐसे गुरु मज लाभो जन्मी,
ऐसे गुरु मज लाभो जन्मी।
ऐसा गुरुचा थोर हा महिमा,
ऐसा गुरुचा थोर हा महिमा।
सांगतो मी सकला,
सांगतो मी सकला।
केले प्रवीण आम्हा गुरुने, केले प्रवीण आम्हा गुरुने, देऊनिया संमती. ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु मज लाभो जन्मी। गाऊतयांची स्तुती, गाऊतयांची स्तुती, ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु मज लाभो जन्मी, ऐसे गुरु मज लाभो जन्मी। सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय।
आचार्य प्रवर श्री मोठे बाबा की जय।
तपस्विनी जयश्रीताई बिडकर, एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी. अत्यंत सुंदर, सुश्राव्य, सुमधुर असा या ठिकाणी गुरु.
पूजन गीत ताईंनी म्हटलेलं आहे.
हा लगेच अ, पाहायला मिळेल आपल्याला.
आंबेगाव या ठिकाणी आपल्या आदरणीय सायरस बाबाजींचं गाव, त्या ठिकाणी त्या नुकत्याच काही दिवसांपूर्वी आलेल्या आहेत. तिथल्या मंदिराचं संचालन आणि व्यवस्थापन ताई बघत आहेत. आणि आता अलीकडच्या काळामध्ये त्या छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्याच कार्यक्रमांमध्ये तुम्हाला त्यांना ऐकायला मिळणार आहेत. त्या चांगलं प्रवचन सुद्धा करतात, त्या स्वतः कवी आहेत, त्या कविता सुद्धा करतात. आधीचं जे त्यांनी गीत म्हटलेलं आहे ते त्यांनी स्वतः लिहिलेलं गीत आहे. एकदा जोरदार टाळ्या ताईंच्यासाठी.